नमस्कार. शेवटी आकाशने नॉमिनी म्हणून भूमीची निवड केलेली असते. आकाश पारितोषला सांगतो की भूमीचं नाव लिह पारितोष नॉमिनी म्हणून. आकाश असं बोलताच रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. पौर्णिमा देखील रागाने भूमीकडे बघत असते. रागिणीसुद्धा रागाने भूमीकडे बघत असते. रागिणी आणि पौर्णिमाचा जळफळाट होत असतो. त्यानंतर पारितोष म्हणतो, भूमी इथे सह्या कर. त्यानंतर भूमी ते पेपर घेऊन मुद्दाम रागिणीसमोर जाते आणि तिला जळवण्यासाठी तिच्यासमोर सह्या करते आणि रागाने भूमी रागिणीकडे बघत असते. त्यानंतर भूमी आकाशला म्हणते, आकाश तू आता मला नॉमिनी केला आहे ना, मग मी सगळ्यांची, घरातल्या सगळ्यांची काळजी घेईन. जसं तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला ना तसा मी सुद्धा दाखवेन. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी हेच अपेक्षित आहे मला तुझ्याकडून. पारितोष आता भूमीला तिचा हक्क मिळवून देत आहे. तर त्यानंतर आकाश आणि पारितोष दोघेही एकत्र निघून जातात. मग भूमी ही पारितोषला फोन करून सांगते, पारितोष मला रागिणी विरोधात मोठा पुरावा सापडला आहे. उद्या तो डॉक्टरही सापडेल आणि मेकॅनिकसुद्धा, दोघांनाही मी शोधून काढेन. आता सर्व पुरावे आपल्या हातात आहे. आता त्या रागिणीचा चांगलाच आपण खेळ संपवून टाकूया. आता काही रागिणी वाचणं शक्यच नाही. भूमीचं ते फोनवरचं बोलणं पौर्णिमा ऐकते आणि तिला धक्काच बसतो. ती लगेच धावत येऊन ते सगळं बोलणं चोंबडी पौर्णिमा अभिजित आणि रागिणीला सांगते. आता ते ऐकून रागिणी आणि अभिजितच्या पायाखालची जमीन सरकते. लगेच अभिजित म्हणतो, हा बरोबर आहे ना आई, तो व्यंकट आता तोंड उघडणारच. तेव्हा लगेच रागिणी व्यंकटला फोन करते आणि म्हणते, त्या सिटी हॉस्पिटलमधले पुरावे गायब करायचे आहे, त्या हॉस्पिटलमधलं रेकॉर्डिंग आहे ती डिलीट करायचं आहे. तेव्हा व्यंकट हा सिटी हॉस्पिटलला जायला निघतो. इकडून भूमीसुद्धा निघालेली असते हॉस्पिटलला जायला आणि तिकडून आकाश देखील आलेला असतो. तर आकाश हा पुढे चालणाऱ्या व्यंकटच्या खांद्यावर हात टाकतो आणि बघतो तर समोर व्यंकट असतो. आकाशने CCTV फुटेजमध्ये व्यंकटचा चेहरा बघितलेला असतो. त्यानेच भूमीला किडनॅप केलेलं असतं. तर तो आता सिटी हॉस्पिटलमध्ये पुरावे नष्ट करायला आलेला आहे हे आकाशला समजतं. आकाश व्यंकटला चांगला तुड तुड तुडवतो आणि विचारतो, सांग तुला सिटी हॉस्पिटलमधलं रेकॉर्डिंग कुणी गायब करायला सांगितलं होतं, कुणी पुरावे नष्ट करायला सांगितले होते, बोल लवकर बोल, असं म्हणून आकाश हा त्याला चांगल्याच लाथाबुक्क्या घालत असतो. तेव्हा त्याचा फोन हा खाली पडतो आणि त्याच्या फोनवर सारखा रागिणीचा फोन येत असतो. आकाश म्हणतो, बोल बोल व्यंकट, तुला कोणी रिपोर्ट गायब करायला सांगितले होते, पटकन बोल, त्या व्यक्तीचं नाव सांग मला. तेव्हा व्यंकटच्या फोनवर रागिणी मॅडम असं आकाशला नाव दिसतं. ते नाव बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, आई म्हणजे आईने सांगितलं होतं हे व्यंकटला सगळं करायला, या सगळ्यामागे रागिणी पटवर्धन आहे. आता मी रागिणी पटवर्धनला सोडणार नाही, आता तिचा खेळच संपवणार आहे. शेवटी आता भूमीला जे पाहिजे होतं तेच झालं. आकाशला रागिणीचा खरा चेहरा समजला आहे. तर आता आकाश रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.